विरोधी पक्षांनी फारच मनावरती घेतलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत भाजपच चारशे पार झाला पाहिजे. खरं तर मोदींनी जी घोषणा केली होती संसदेमध्ये, भाजप तीनशे सत्तर आणि एन डी ए चारशे पार, पण एकूण सगळी कृती आणि वक्तव्य आणि भाषणं विरोधी पक्षाचे पाहता हे भाजपला चारशे भाजपला स्वतःला चारशे पार केल्याशिवाय राहणार नाही. नुकताच घडलेला प्रसंग आहे. इंडी आघाडीची एक फार मोठी सभा, अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणात लोक तिथं उपस्थित झाले होते. खरं तर एक चांगली संधी होती की तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, तो तुम्ही इनकॅश करा. आणि त्याच्यामध्ये चारा चोर लालू याने जे वक्तव्य केले, मी हो मी ह्याला अरे तुरेच म्हणतो आहे, जो प्रत्यक्ष दोषी आहे, ज्याचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, तो तुरुंगात खितपत पडलेला होता, तब्येतीचं कारण देऊन हे न्यायालयासमोर रडले, छाती बडून घेतली, म्हणून काही दिवसासाठी याला बाहेर सोडलेलं आहे. हा गुन्हेगारच आहे, त्याला अरे तुरेच म्हटलं पाहिजे. काँग्रेसच्या ज्या प्रवक्त्यांची जशी मजबुरी असते, शहाजहानजी शेख असं म्हणायची माझी काही मजबुरी नाही, चोराला चोरच म्हटलं पाहिजे. हा लालू, हा चारा चोर लालू असं म्हणाला की परिवारवाद की बात करते हैं मोदी, उसका कहाँ परिवार है, उसके कहाँ बच्चे हैं. आणि इथंच थांबले नाही हे, उसकी माता चल बसने के बाद उसने कहा मुंडन किया था. ते सगळं क्लिप उपलब्ध आहे, तुम्ही जरूर पाहा. ती
कि परिवारवाद है, परिवार के लिए लोग लड़ रहे हैं। तुम्हारे पास परिवार नहीं है और तुम्हारी माताजी जब, और तुम हिंदू भी नहीं है, तुम्हारी माताजी का जब जब अवसान हो गया तो हर हिंदू अपने माँ के शोक में केश दाढ़ी बनवाता है, दाढ़ी छिलवाता है।
आता इतकी मोठी चांगली जमून आलेली सभा होती, आधीच त्या इंडिया आघाडीला मुहूर्त लागत नव्हता, बैठका होत नव्हत्या, योगायोगानं सगळं जमून आलं आणि सभा झाली. आणि त्या सगळ्या ह्याचं काय म्हणता येईल, सगळ्यावरती पाणी पाणी फेर दिया असं जो हिंदीमधला जो शब्द आहे ना, तसं झालं ते सगळं. हे म्हणायची काय गरज होती? मोदीवरती वैयक्तिक टीका करायची काय गरज आहे की जेव्हा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस प्रत्येक निवडणुकीत हे सिद्ध झालेलं आहे, तुम्ही जेव्हा जेव्हा मोदीवरती वैयक्तिक पातळीवरचे असे हल्ले करता ते सगळे हल्ले बुम बुमरँग सारखे पलटतात आणि त्याचं सगळ्यात जास्त नुकसान विरोधी पक्षांनाच होतं. अगदी तुम्ही दोन हजार चौदाचं बघा, ये चायवाला कभी देश का पंतप्रधान नहीं बन सकता असं मणिशंकर अय्यर सारख्यांची मुक्ताफळे जी उधळली होती, त्याचा परिणाम असा झाला, चाय पे चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये त्या दोन हजार तेरा पासून म्हणजे त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हाच एक वेगळा मुद्दा झाला, चाय पे चर्चा, आणि त्याचा परिणाम म्हणजे मोदी प्रत्यक्ष पंतप्रधानपदी निवडून आले.
त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये चौकीदार चोर आहे, राफेल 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 बोंबलत बसले राहुल गांधी, शेवटी सर्वोच्च न्यायालयात लेखी माफी मागावी लागली. मग त्यांनी याचं उलट केलं की मैं भी चौकीदार, सगळ्यांनी आपल्या ट्विटर हँडलवरती आणि ओळख सगळ्यांनी मैं भी चौकीदार मैं भी चौकीदार देशाच्या हितासाठी कसे असा त्याचा वापर करून घेतला. आणि आता तुम्ही लूज बॉल काय देऊन ठेवलेला आहे? परिवार. म्हणजे जिथं ह्यांनी अतिशय गलिच्छ पद्धतीनं बिभत्स असं ओंगळ दर्शन स्वतःच्या कौटुंबिक राजकारणाचं दिलेले त्याच मंचावरती हा चारा चोर लालू आपल्या दोन बाजूला दोन आपल्या पोरांना उभं करून हात उंचावून म्हणतो की मेरे बेटों को साथ दो. म्हणजे परिवार हाच पक्ष आहे हे ते प्रत्यक्ष सांगतायत. जी टीका मोदी वारंवार संसदेतल्या भाषणामध्ये असो किंवा बाहेर असो, गांधी परिवार असो आणि विरोधी पक्षाचं हे सगळं आपला परिवार, आपलं कुटुंब म्हणजेच आपला पक्ष, अशा पद्धतीचं जे वागणं आहे त्याच्यावरती टीका करतायत. अशा वेळी किमान गलिच्छ पद्धतीनं त्याचं ओंगळ असं प्रदर्शन तरी करू नये. सर्वसामान्य मतदारांना त्याच्यामधून काय संदेश जातो? म्हणजे ह्या चाराचोर लालूचं जे हे प्रत्यक्ष वक्तव्य मोदीच्या परिवार मोदींच्या परिवाराच्या बाबतीमध्ये आणि स्वतःच्या परिवाराचं केलेलं ओंगळ प्रदर्शन, ह्याच्यातून काय संदेश जाणार आहे? आम्ही एक फार साधी मांडणी अशी करतो आहोत की साधारणतः तीस ते म्हणजे वीस ते तीस टक्के इतकी मतं ह्या सगळ्या तथाकथित पुरोगामी, काँग्रेस, डावे यांच्याकडे आहेत. याच पद्धतीनं गेल्या दोन निवडणुकांपासून तीस टक्क्याच्या पुढे अशीच एक वेगळी प्रबळ अशी मताची संख्या स्वतः प्रत्यक्ष भाजपकडे आहे. म्हणजे तीस टक्के त्यांच्याकडे पक्के, तीस टक्के यांच्याकडे पक्के, सरधोपटपणे मी सांगतो आहे. उरलेल्या चाळीस टक्के फ्लोटिंग जे तरंगत्या मतदारांचा, म्हणजे ज्यांचा अजून निर्णय झालेला नाही, त्यांच्यावरती निवडणूक ठरते. तुम्ही काही प्रचार करा, त्यांचे त्यांचे तीस टक्के मतं पक्के आहेत आणि तीस टक्के मतं त्यांना जाणार नाहीत हे पक्क, कारण की त्यांनी विरोधच करणार आहे. तसंच उलटपणे असं एक ढोबळ मानानं आपण मान्य करू. म्हणजे जे आकडे आता पण आले त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो. आता हे जे चाळीस टक्के सीमेवरचे जे मतदार असतात त्यांचा निर्णय झालेला नसतो, प्रत्यक्ष परिस्थिती पाहून ते निर्णय घेतात आणि त्याच्यातून निकाल लागतो. निकाल तुमचे जे पक्के वोटर आहेत, मतदार आहेत आणि त्यांच्याकडचे ह्याच्यातून लागत नाही, कारण की त्यात बदल काही होत नाही. म्हणजे हे जे मधले मतदार आहेत त्यांच्यासमोर तुम्ही जर असं मोदीचा परिवार, मोदींना आई गेल्याच्या नंतर मुंडन केलं की नाही असे प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया काय उमटणार आहे? आणि त्याचं निर्लज्जपणे समर्थन करणारे हे तथाकथित लिब्रांडू पत्रकार विचारवंत. अरे तुम्ही जो कोणी चूक वागलेला असेल, चूक बोललेला असेल, त्याच्या कडक शब्दात त्याची टीका तरी करा किमान. आणि तुम्ही जरी नाही केली तरी हे जशाला तसं वक्तव्य आता समाज माध्यमामध्ये फिरतं आहे.
आधीपेक्षा आणि आता एक फार मोठा फरक असा पडलेला आहे की आता माध्यम समाज माध्यमांमुळे इतकी प्रबळ बनलेली आहे की तुम्ही कोणाचंही कुठलंही वक्तव्य दाबून ठेवू शकत नाही. ते व्हायरल होतं मोठ्या प्रमाणामध्ये, लोकांपर्यंत पोहोचतो आणि जो जायचा तो संदेश जातो. जे बदलणार नाही त्यांच्यापुढे जाऊन फायदा नाही हे मला माहिती आहे, म्हणून मी ते तीस टक्के वेगळे ठेवले आणि यांच्याकडचे तीस टक्के वेगळे, असे एकूण साठ टक्के मी बाजूलाच ठेवतो आहे. ज्यांची ज्यांची मतं पक्की आहेत त्यांना फारसा या प्रचारानं आणि याच्यामुळे फरक पडणार नाही. पण हा जो चाळीस टक्के मधला वर्ग आहे की जो सध्या काय चालू आहे त्याच्याप्रमाणे त्याचं मत बनवतो, त्याचं मत काय होईल लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे एकीकडे ह्याचा नेमकं इतक्या लूज बॉल दिल्याच्या नंतर त्याचा फायदा घेऊन मोदींनी जो सिक्सर मारलेला आहे की माझं एकशे चाळीस करोड भारतीय म्हणजेच माझा परिवार आहे. म्हणजे इकडे हे माझा परिवार म्हणजे माझा पक्ष कसा आहे सांगत आहे, तिकडं तो पंतप्रधान माझा पक्ष म्हणजेच माझा परिवार आहे, इतकंच नाही हे कमी पडलं म्हणून की काय सगळा देश म्हणजेच माझा परिवार आहे. आता मैं भी मोदी काय मोदी का परिवार असं सगळं सुरू होणार कॅम्पेन आता ते. म्हणजे तुम्ही त्यांना उचलून हा चेंडू दिलेला आहे, त्याच्यावरती ते सिक्सर मारणारच. म्हणजे प्रचारासाठी एक जी टॅगलाईन द्यायची होती ती तुम्ही आपण त्याच्या झोळीमध्ये टाकलेली आहे. ही जी चूक विरोधी पक्षांनी करून घेतलेली, स्वतःच्या पायावर कुऱ्हाड नाही, म्हणजे कुऱ्हाडीवरतीच पाय दिलेला आहे असं म्हणायची पाळी आहे आणि ठरून ठरून केल्यासारखी केलेलं आहे. याचा फायदा मोदी घेणार आणि आता हे परत रडत बसणार. निकालामध्ये याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये उलटा परिणाम या इंडिया आघाडीवरती होणार. त्याच्यावरची वसंतवाणी, चारा चोर लालू ओकतो गरळ शब्द वळवळ मोदींसाठी. मोदींना ना मुले नाही परिवार द्वेषयुक्त धार जिभेलाही. माता मृत्यूवेळी केले ना मुंडन लालू बुद्धी कण उधळतो. नऊ लेकरांची ज्याच्या घरी फौज कुटुंबही मौज वाटे त्याला. माझे कुटुंबच हाच माझा पक्ष नाही कुठे लक्ष दुजांकडे. पक्षालाच ज्याने मानले कुटुंब त्याच्यासाठी बोंब गलिच्छही. कांत गमावली किमान सभ्यता नाही नैतिकता विरोधींना, नाही नैतिकता विरोधींना. इतकी पण साधी नैतिकता यांना उरलेली नाहीये की तुम्ही ज्या पद्धतीनं तुमच्या या सगळ्या कुटुंब म्हणजे सगळ्या कुटुंबाचाच तुम्ही पक्ष करून टाकलेला आहे, परिवार म्हणजेच पक्ष केलाय आणि त्यांचं असं ओंगळ प्रदर्शन प्रत्यक्ष मंचावरून तुम्ही करायला लागला आणि ते कमी पडलं म्हणून की काय तुम्ही त्या पंतप्रधानाला ते काय वाटेल त्या भाषेमध्ये बोलायला लागलात की ज्यानं स्वतः संपूर्ण देश म्हणजेच एक परिवार मानलेला आहे. त्याची प्रत्यक्ष कृती म्हणजे त्यांचं ते एक वाक्य ज्याला आज तागायत कोणी काउंटर केलेलं नाहीये की त्यांचं म्हणणं असं होतं त्यांच्या मुलाखतीतलं मोदींचं, देशातल्या चारशे जिल्ह्यांच्या ठिकाणी मी किमान एक रात्री मुक्काम केलेला आहे. म्हणजे इतका हा माणूस फिरलेला आहे, इतका त्यानं देश समजून घेतलेला आहे, त्याला पर्याय म्हणून तुम्ही काय करतात? तुम्ही जेव्हा पदयात्रा काढता, कुठे फिरता, कोणाशी भेटता, काहीच कळायला मार्ग नाही, त्याचा काहीच परिणाम जाणवत नाही. पब्लिक कनेक्ट, लोकांशी जे भिडायला पाहिजे तेच तुम्ही भिडायला तयार नाही, तर तिकडे तो माणूस प्रत्यक्षपणे त्याचा पुरावा देतो आहे, तो कसा भिडलेला आहे आणि लोकांचा त्याला कसा प्रतिसाद मिळालेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीने विरोधकांनी स्वतःचंच नुकसान करून घेतलेलं आहे आणि एक फुकट आयती टॅगलाईन मोदींसाठी देऊन टाकलेली आहे, मैं भी मोदी का परिवार. आता तीच पुढे चालले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि ही जी चाळीस टक्के मधली जी मतं आहेत त्याच्यातला मोठा भाग जर त्यांनी खेचून घेतला तर काही आश्चर्य वाटायची गोष्ट नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.